आज आपण पाहणार आहोत बाहीला किंवा कटोरीला कोणत्याही साईडला जर जॉईंट येत असेल तर तो जॉईंट परफेक्ट न दिसता आपण कसा जॉईंट करायचा ते या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. आणि हा परफेक्ट व्हिडिओ आहे, कारण प्रत्येक ब्लाऊजला कुठं ना कुठं जॉईंट येतच असतो. तो जॉईंट कसा जॉईंट करायचा, त्याची मार्जिन किती ठेवायची, हे सगळं या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, त्यासाठी तुम्ही स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला कळेल की बऱ्याचदा आपल्या ब्लाऊज पीस कमी येतात तरी पण आपल्याला ब्लाऊज व्यवस्थित असं शिवावं लागतं. तर ते कसं शिवायचं, कसे जॉईंट द्यायचेत व्यवस्थित, कुठंही दिसणार नाहीत असे हे जॉईंट आपण देणार आहोत परफेक्ट. आणि पाहू शकता आपण आता ही बाही कट केलेली आहे आणि याचं पहा तुम्ही दोन्ही साईडला आपण तेवढेच जॉईंट ठेवलेले आहेत, कारण ते शिलाईमध्ये जाणार आहोत. एक साईड जर जॉईंट घेतला असता तर खूपच एक साईडला खूप मोठा जॉईंट आला असता, त्यासाठी आपण दोन्ही साईडला थोडं थोडं जॉईंट सेम ह्याच्यामध्ये आपण ठेवलेलं आहे. तर या प्रकारे तुम्हाला बाही आपण आता पलटून घेणार आहोत. तर अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे आणि आपण जॉईंट देताना अजिबात जास्तीचा कुठंच दिसणार नाही, परफेक्ट असं हे जॉईंट देणार आहोत. तर पाहू शकता आपण हे पलटून घ्यायचं व्यवस्थित आणि तेवढंच जे अंतर आहे व्यवस्थित खाली जे टिप मारतो ते सेम आलं पाहिजे, तरच बाहीची जी फिनिशिंग असते ती परफेक्ट दिसती आणि ब्लाऊज पण बाही पण छान दिसते. आता पाहू शकता आपण डायरेक्ट हे जॉईंटवरून टिप मारलेली आहे, म्हणजे आपल्याला जॉईंट देताना कुठंच चोळ वगैरे येणार नाही, कुठं रिंकल पडणार नाही. तर या प्रकारे तुम्हाला जॉईंट देऊन घ्यायचं आहे, पाहू शकता. आता आपण हे दोन्ही आपण हे जॉईंट व्यवस्थित त्या आकारामध्ये कट करून घेतलेले आहेत, पाहू शकता. तर या प्रकारे आपल्याला जॉईंट द्यायचं आहे आणि माया मात्र तुम्हाला अर्धा इंच कंपल्सरी ठेवायची आहे, परफेक्टली पाहू शकता अशी ही माया ठेवायची आहे आपल्याला, कारण जॉईंट जरी दिला तरीही ब्लाऊज उकलणार नाही, दुसरीकडे फाटेल पण जॉईंटला आपलं ब्लाऊज कधीच निघणार नाही. जिथं जॉईंट दिला आहे तिथं परफेक्ट आपण ही वरून अशी बारीक दाब टीप देऊन घेतलेली आहे, कारण आपल्याला कपडा पातळ असल्यामुळं उकलू नाही, त्यासाठी आपण हे वरून दाब टीप दिलेली आहे व्यवस्थित. तर पाहू शकता या प्रकारे आपण हे जॉईंट दिलेलं आहे, अजिबात किती फिनिशिंगने आलेलं आहे पाहू शकता. आता आपण हे दुसऱ्या साईडला जॉईंट देऊन घ्यायचं आहे.
माया मात्र जास्तीची ठेवायची आहे कारण उकलू नाही, त्यासाठी आपण हे एक्स्ट्राचं आपण हे आतून मार्जिन ठेवलेली आहे. तर पाहू शकता किती फिनिशिंगने एकदम फिनिशिंग आलेली आहे जॉईंट देताना. तुम्ही जर असं अस्तर न लावता जर जॉईंट केलं तर ब्लाऊजला जॉईंट व्यवस्थित बसत नाही, कुठंतरी चोळ दिसतो. त्यासाठी अस्तर आहे तेवढं अस्तर जोडून घ्यायचं आणि नंतरच जॉईंट द्यायचा, म्हणजे परफेक्टली ह्या जॉईंट बसल्या जातो आणि फिनिशिंगने एकदम टाईटमध्ये. तर या प्रकारे आपली एक बाही आपण तयार केलेली आहे. अशीच बाही आपण दुसऱ्या साईडने पण करून घेऊया. तर पाहू शकता एकदम परफेक्टली ही आपली बाही तयार झालेली आहे. आता दुसऱ्या साईडला आपण याच प्रकारे आपण जॉईंट देऊन घ्यायचं आहे. इक्वल दोन्ही साईडला आपण तेवढे जॉईंट ठेवलेले आहेत, तर त्यासाठी आपण ठेवताना सुद्धा तेवढ्याच अंतराने ठेवायचं आहे. दोन्ही साईडला तेवढंच अंतर म्हणजे तेवढाच जॉईंट येणार आहे, या प्रकारे ठेवायचं आहे. कारण आपलं ज्यावेळेस आपण फिटिंग करणार आहोत तो जॉईंट एकदम हाताच्या खाली जाणार आहे आणि दिसणार पण नाही आणि ब्लाऊज पण आपलं परफेक्ट असं फिनिशिंग येणार आहे. तर त्यासाठी या प्रकारे तुम्हाला जॉईंट द्यायचा आहे. तुम्ही समोर एकाच साईडला जर जॉईंट काढला तर तो खूप मोठा झाला असता, त्यासाठी मी हा दोन्ही साईडला जॉईंट केलेला आहे. तर एकतर गिऱ्हाईक पण खुश आणि आपली फिनिशिंग पण एकदम जबरदस्त होते. त्यासाठी थोडंसं आपल्याला मेहनत लागते, पण ब्लाऊज मात्र नक्कीच फिनिशिंगने दिसतं आणि गिऱ्हाईक पण खुश होतं. त्यासाठी आपण या प्रकारे असे जॉईंट करून घ्यायचे आहेत. एक साईडला खूप मोठा जॉईंट आला तर देत जाऊ नका, कारण खूप घाण दिसतं आणि फिटिंग पण म्हणजे खराब दिसते. आणि आजकाल बरेच ब्लाऊज म्हणजे मोठे मोठे ब्लाऊज म्हणजे मापं असतात, त्यासाठी हे असे जॉईंट द्यावंच लागतात. आणि ब्लाऊज पीससुद्धा कमी येतात, लांबीला असतात पण रुंदीला खूप कमी टाकतात, त्यामुळं आपल्याला हे जॉईंट द्यावंच लागतात. जवळजवळ 36च्या पुढचे जे ब्लाऊज आहेत त्यासाठी जॉईंट येतोच. तर तुम्हाला या प्रकारे जॉईंट देऊन घ्यायचे आहेत. कुठे असेल, बॉडीला पाठीच्या भागात असेल किंवा कटोरीला असेल. आता कटोरीलासुद्धा आपल्याला जॉईंट आहे, तर तो जॉईंट आपल्याला तोसुद्धा कसा द्यायचा आहे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
तर या प्रकारे आपण यालासुद्धा आपण व्यवस्थित असं जॉईंट देऊन घेतलेलं आहे. आता एकावर एक बाही ठेवायची आणि व्यवस्थित असं पाहायचं आहे की दोन्ही बाही बरोबर आलेली आहे की नाही ते चेक करायचं. कमी जास्त असेल तर तो कट करून टाकायचं. आता आपण हे बाहीची उंची मोजतोय आणि जिथून आपण उतार दिलेला आहे तो पण बरोबर आलेला आहे की नाही तो पण चेक करायचा. म्हणजे बाहीला पाठीमागून जर तुमचा उतार कमी असेल तर बाहीला नक्की चोळ येतो, पाठीमागून हाताच्या खाली मात्र चोळ येतो. त्यासाठी उतार मात्र तुम्हाला 3.5चा द्यायलाच पाहिजे. तर अशी ही बाही आपली तयार करून घेतलेली आहे. आता आपण कटोरीला जॉईंट पाहू शकता. कटोरीला या प्रकारे आपण जॉईंट देऊन घेणार आहोत. कारण ब्लाऊज खूपच सुळसुळ आहे. सुळसुळे ब्लाऊज अस्तर टीच करताना खूप अवघड जातो. मागं पुढं होऊ नये याची आपल्याला काळजी घ्यावी लागते. त्यासाठी परफेक्टली असं हे व्यवस्थित असं अस्तर जोडून घ्यायचं, म्हणजे ब्लाऊजला फिनिशिंग चांगली येते आणि कटोरीला कुठं चोळ येत नाही. नाहीतर जर तुमचं अस्तर चांगलं जोडल्या नाही गेलं तर नक्कीच कटोरीला चोळ येतो आणि वर कटोरी फुगती, आतून अस्तर व्यवस्थित राहतं आणि वरून चोळ दिसतो. तर तसं न करता आता पाहू शकता आपण हा सुद्धा अजिबात दिसत नाही, इतकी बारीक टिप देऊन घेतलेली आहे. जिथं आपण जॉईंट केलेला आहे त्याच जॉईंटवर आपण ही व्यवस्थित अशी ही बारीक टिप देऊन घ्यायची आहे, म्हणजे दिलेलं जॉईंट अजिबात उकलत नाही. आता ती बाही आपलं ते कटोरीचं झालेलं आहे, आपण या साईडला पण जोडून घ्यायचं आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की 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 सबस्क्राईब करा, कारण अतिशय महत्त्वाचे हे व्हिडिओ आहेत आणि या प्रकारे तुम्हाला पुढचे व्हिडिओसुद्धा मी असेच देणार आहे महत्त्वाचे. आणि ज्यांना कोणाला शिकायचं असेल, नवीन शिकत असाल तर व्हिडिओ पाहत चला, तुम्ही कमेंट्स करत चला, तुमच्या कमेंट्सचं उत्तर नक्की दिले जाईल. आणि तुम्हाला कोणत्या नंबरची कटिंग हवी आहे ती कटिंग पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर नक्की कमेंट्स करा आणि विचारा तुम्हाला कोणती म्हणजे कोणत्या साईजचं ब्लाऊजची कटिंग हवी आहे ती मी तुम्हाला नक्की करून दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे सगळ्यांचे धन्यवाद. असेच व्हिडिओ पाहत चला आणि व्यवस्थित असं शिकत चला, कारण आजकाल ब्लाऊजची शिलाई खूप वाढलेली आहेत. कमीत कमी ब्लाऊजची शिलाई कितीही साधा टेलर असेल तरी 250-300 रुपये शिलाई आहे. गल्लीबोळातले सुद्धा टेलर 250 ते 300 रुपये घेतात. तर तुम्ही नक्कीच शिकाल तर व्यवस्थित तुमचे तर तुमचे शिवू शकता आणि आजूबाजूचे सुद्धा शिवू शकता. तर अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. आणि आज आत्ता परत आपण ऑनलाईन क्लासेस म्हणजे आपण सुरू करणार आहोत. फ्री क्लास असणार आहे, रोज एक व्हिडिओ अपलोड होणार आहे. त्यासाठी तुम्ही कमेंट्स करत चला, तुम्हाला कोणत्या कोणत्या आणि ज्यांना कोणाला म्हणजे जरा येत असेल आणि गिऱ्हाईकाचे ब्लाऊज जर तुमच्याकडे येत असेल त्याची कटिंगसुद्धा विचारत चला. तुमचे जे त्या कटिंगमध्ये काय प्रॉब्लेम येते ते सुद्धा विचारत चला.